आपल्या घरात एखादी व्यक्ती वारली असेल तर वर्ष श्राध्द होईपर्यंत अशा प्रकारे घरात गौराई बसवाव्यात. तर गौराई आणण्यासाठी आपण तुळशीपाशी आपण एक पाट ठेवायचा आहे आणि तुळशीजवळही आपण पाऊल काढायचे आहेत. पाटावर आपण गोल ही करून तांदूळ ठेवायचा आहे, पानाचा विडा ठेवायचा आहे आणि गौराई येण्यासाठी आपण उंबऱ्यावर शेर, गव्हाचा शेर असं भरून ठेवायचा आहे. गहू खाली सांडू नये म्हणून आपण पीस ठेवलेला आहे. गौराई आपण ह्या मी पाटीत आणणार आहे. त्यापुढे पाटीत आपण गहू आणि त्याच्यात आपण मुकुट ठेवलेला आहे. तर पहिल्यांदा आपण तुळशीपुढे आपण गौराईची आपण पूजा करणार आहे. तर आपण गौराईला आपण पहिल्यांदा हळदी कुंकू वाहून आपण जास्वंदीचे फुल वाहायचं आहे. पुन्हा आपण गुळ खोबरे ठेवून आपण त्याची आपण आरती करायची आहे गौराईची. तर गौराई आणण्यासाठी आपण आपल्या शेजारच्या 5 महिलांना बोलवावेत, पण मी मात्र गौराई आणण्यासाठी एकच महिला बोलवलेली आहे. तर अशा प्रकारे आपण गौराईचे आपण पहिल्यांदा तुळशीजवळ आपण पूजन करायचे आहे. गौराई आणण्यासाठी आपण पहिल्यांदा घरापासून, आपल्या दारापासून ते तुळशीपर्यंत आणि तुळशीपासून ते देवाऱ्यापर्यंत आपण देवीचे पाऊल उठवून घ्यायचे आहे. तर तुळशीपाशी पहिल्यांदा आपण पूजा केल्यानंतर आपण दारातूनच गौराईचे आपण आगमन करणार आहे. तर पहिल्यांदा एका स्त्रीने ते कुंकवाचं पाणी करून त्याचे आपण ठसे उठवायचे आहेत. तर ठसे उठवताना जिने कुंकवाचं ताट घेतलं आहे तिने म्हणायचं आली का गौराई, आणि जिने मुकुट घेतलेला आहे तर तिने म्हणायची आली की गौराई, कशापायी तर धनधान्यापायी, गुराढोरापायी असे म्हणत पहिल्यांदा आपण आपली गौराई ही तुळशीला भेट देऊ द्यायची. तुळशीला भेटल्यानंतर आपण उंबऱ्यात यायचं आहे. उंबऱ्यात आपण शेर भरून ठेवलेला आहे, तिथेही म्हणायचं आहे आली का गौराई, तर आली की बाई असे म्हणत आपण उंबऱ्यावरचा शेर आपण पायाने ओलांडायचा आहे. तर अशा प्रकारे आपण घरात गौराईचे आपण आगमन करायचं आहे. असं आपण शेर हा गव्हाचा आपण हा ओलांडायचा आहे आणि आपल्या घरात गौराईला घेऊन आपण आगमन करायचं आहे. तर पहिल्यांदा आपण आमच्या घरात 2 दरवाजे असल्यामुळे आम्ही दुसऱ्या दरवाजातूनही आम्ही गौराई घरात घेतलेली आहे. तर अशा प्रकारे म्हणतच की आली का गौराई तर आली की बाई, कशासाठी तर गुराढोरांपायी, मालकापायी, धनधान्यापायी असे म्हणत आपण पहिल्यांदा आपण गणपतीला भेटवायचं आहे. तर आली का गौराई तर आली की बाई, तर पहिल्यांदा आपण गणपतीला भेटवायचं आहे. गणपतीला भेटल्यानंतर आपण जिथे स्वयंपाक करत आहोत तिथेही आपण गौराईचा आपण भेट द्यायची आहे. तर जिथे आपण गौराई स्थापन करणार आहे, जिथं आपण स्थापना करणार आहे तिथेही हाताचे ठसे उमटायचे आहे आणि तिथे आपण जिथे गौराई आपण स्थापन करणार आहे तिथे आपण त्यांना स्थापना करायची आहे. त्यानंतर आलेल्या स्त्रियांना आपण हळदी कुंकू लावून साखर द्यायची आहे. मी पाटीत आणलेली गौराई जिथे स्थापन करणार आहे तिथं मी तिची मूर्ती स्थापन करणार आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्या घरात जर सुतक असेल, जर आपल्यावर घरात कोण वारलेलं असेल तर अशा प्रकारे आपण घरात गौराई बसवायच्या आहेत. घरात त्या वर्षी आपण घरात उभ्या गौराई करायच्या नसतात. तर अशा प्रकारे घरात गौराई आणून तिचे आपण स्वागत करायचे आहे, आरती करायची आहे.
सुखकर्ता
तर अशा प्रकारे आपण घरात आणून गौराईचे आपण आगमन करायचे आहे.
शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तो बरा, रुंझुनते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
अभिषेक कंठे काळ तेनेचे वाळ, लावण्य सुंदर मस्तकी बाळा,
तेथून या निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, ईश्वरेश्वर वरदे तारिक संजीवनी. जय देवी जय देवी. तुझे प्रेमे आनंदिन आनंद पूजन भावे वाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव. हरे कृष्ण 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 हरे हरे. ओम यज्ञेन यज्ञवंत देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेनाकं सचत्रत्र साध्या सन्ति देवा. ओम राजा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमो देवे महादेवे शिवाय सतत नमः. नमः प्रकृते भद्राय नूतन सुतामा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमः. मंगलमूर्ती गणपती बाप्पा महालक्ष्मी माता की गौराई माता की धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मोरया. मोरया. जय. जय.